कहाँ आपको डिब्बा उठाकर निकाल के घर ले जाते हैं। होटल का मैनेजर गोवर्धन सोसायटी जाकर होटल के मैनेजर को ऑफिस का किराया दे देता है। तो मैनेजर हुआ। हाँ, एकदम समझदारी का काम किया। हाँ बाबा, ले चल तू।
हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गट्टूची भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं हे गट्टूच्या भाजीला लागणारा हा मसाला आहे. हे बघा, धने 2 ते 3 चमच आणि खोबरं आहे, असे बारीक काप करून आहे, लसण आहे आणि कांदा मोठा एक कांदा घ्यायचा आहे, जिरं आहे आणि खड्या मसाल्यामधले हे मोठी विलायची, छोटी विलायची आणि हे चक्र आहे, दालचिनी आणि यामध्ये तुम्ही 6 जिरं पण घेऊ शकता. आणि लसण आहे ना 10 ते 12 पाकळ्या घ्यायच्या आहे आणि जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार साहित्य घ्यायचं आहे आणि मसाला पण घ्यायचा आहे. आता आपण हे मिक्सरमधून छान बारीक करून घेऊ आणि अद्रकचे 2 ते 3 तुकडे आहे, मी आता मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, चण्याच्या डाळीचं बेसन आहे. आपण याला छान असं गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतलं म्हणजे छान असं सॉफ्ट होऊन जाते आपलं गट्टू. असं गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे बघा धने आहे, जिरं आहे, असं थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे आणि यामध्ये ॲड करायचं आहे. आणि तीळ आहे पांढरेवाले आणि थोडा ओवा टाकायचा आहे. ओव्याला असं छान असं चोळून घ्यायचं हातावर, हे बघा. आणि तिखट 1 चमच, थोडी हळद टाकायचं आहे आणि चवीनुसार थोडं मीठ ॲड करायचं आहे यामध्ये. तसं भाजीत आपण टाकूच. यामध्ये चमचभर तेल ॲड करायचं आहे आणि गरम वगैरे काही करायचं नाही आहे, असं थंडच टाकायचं, म्हणजे कारण तर आपले गट्टू छान सॉफ्ट होऊन जाते. आणि आता याला भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, असा गोळा झालेला आहे आपला भिजवून आणि छान याला असं हे करून घ्यायचं आहे, सॉफ्ट होऊन जाते असं छान असं हाताने. हे बघा, हाताला थोडं तेल वगैरे लावू शकता, हाताला डिकत नाही, असं छान करून घ्यायचं आहे. आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण हे बेसन गट्टू ॲड करायचं. हे बघा, आपण असे 3 भाग करून घ्यायचे आहे आणि अशा साईजने असे छान असे करून घ्यायचे आणि ते उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपण ॲड करायचं आहे आणि 10 मिनिट याला उकळून घ्यायचे आहे.
हे बघा छान असे उकडले आणि त्यानंतर बाहेर काढून थंड होऊ दिलं आणि असे काप करून घेतले. हे बघा, आणि आता थंड झाल्यानंतर आपण ते तेलातून तळून काढू याला. आता तेलामध्ये आपण तळून घ्यायचं आहे. थोडे थोडे मी काढून घेते, छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि गॅस फास्ट ठेवायचं नाही आहे, जळून जाते मग. हे बघा छान असं, हे बघा असं कलर चेंज झालेला आहे. असे पूर्ण तळून घ्यायचे आपले गट्टू, छान क्रिस्पी झाले तळून. अशा प्रकारे मी पूर्ण गट्टू तळून घेतलेला आहे. हे बघा छान आपले क्रिस्पी क्रिस्पी झाले. हे बघा आता छान, आता याला आपण फोडणीमध्ये बनवू. तेल तापाला ठेवलेला आहे. आता यामध्ये एक कांदा ॲड करून द्यायचा आहे बारीक चिरून. याला परतून घ्यायचं आहे कांद्याला, छान कलर येऊ द्यायचा आहे कांद्याला, लाल कलर. असं कच्चेपणा ठेवायचं नाही आहे. कांदा परतून झालेला आहे आपला. आता आपण मिक्सरमधून मसाला काढला ते पण ॲड करून द्यायचं आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. याला छान असं परतून घ्यायचं. हलकंसं तेल सुटलेलं आहे, आपला मसाला छान परतून झालेला आहे आणि कलर पण चेंज झाला आहे बघा मसाल्याचा. आणि मसाला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे, टेस्टी भाजी होते याच्याने. आता यामध्ये आपण अर्धा चमच हळद ॲड करायची आहे. लाल तिखट आवडीनुसार घ्यायचं आहे तिखट, आणि अर्धा चम्मच गरम मसाला, आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणखी. आता मग तिखट पण मग छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक टोमॅटो मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. छान असं मिक्स करायचं आहे. छोटावाला टोमॅटो आहे बारीक. साईडला हलकंसं तेल सुटलेलं आहे. आपला मसाला पूर्ण परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करू. गरम म्हणजे खूप गरम नाही घ्यायचं आहे, थोडं कोमं घ्यायचं आहे. आवडीनुसार आपल्याला ग्रेव्ही किती पाहिजे किती नाही पाहिजे ते असं आवडीनुसार आपण पाणी ॲड करू शकता. हे बघा असं थोडं जाडसरच ठेवायचे गट्टूच्या भाजीला. आता थोडा गॅस मीडियम करून घ्यायचा, स्लो नाही ठेवायचा आता. हे बघा आता यामध्ये आपण हे तळून घेतलेले गट्टू ॲड करू. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, मी थोडं पाणी आणखी ॲड केलं, कारण तर आपले बेसनचे गट्टू आहे ना, नंतर मग ते पूर्ण शोषून घेते पाणी आणि जाड ग्रेव्ही उरते. हे बघा असं. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ ॲड करायचं आहे आणि 10 ते 12 मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे गट्टूला. हे बघा, 10 मिनिटात शिजलेली आहे आपली गट्टूची भाजी. छान सेंट येत आहे. ट्राय नक्की करा या पद्धतीने, खूप सुंदर वाटते ही भाजी. गरम गरम भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि शिजली ते तुम्हाला दाखवते. हे बघा, शिजलेली आहे आणि आता थोडं गरम याच्यामध्ये बी छान सॉफ्ट होऊन जाते. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. गॅस बंद केला आहे मी. अशा प्रकारे ट्राय नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार.
उठाकर बेटा उसे घर ले जाते हैं। उसका मैजिक गोकुलधाम सोसाइटी जाकर छोटे से
Movie.